श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतामध्ये हजारो वर्षाची परंपरा असलेली मंदिरं आहेत, असंख्य संस्कृती आहेत आणि आश्चर्यचकित करणाऱ्या वास्तुकला आहेत. मित्रांनो, आपण मंदिरात जातो, दर्शन घेतो, पण दर्शन घेतल्यानंतर आपण त्या मंदिराच्या बांधकामावर लक्षसुद्धा देत नाही की ते मंदिर कोणत्या काळामध्ये बांधलं गेलं असेल, त्याची शैली कोणती असेल, याचा आपण क्षणिक विचारसुद्धा करत नाही. कारण इथल्या प्रत्येक मंदिरात एक कथा दडलेली आहे. ती फक्त देवांची नसून त्या मंदिराच्या बांधकामात वापरलेला दगड, त्या दगडावर कोरलेल्या कलेची आणि त्या काळातील शास्त्रज्ञांच्या अफाट बुद्धिमत्तेची एक कथा सांगून जाते. चला तर मित्रांनो, भारतातील मंदिर बांधकाम शैलीचा अद्भुत ऐतिहासिक आणि आध्यात्मिक प्रवास आज आपण सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, मंदिराच्या बांधकामावरून त्याच्या शैलीचे प्रकार पडले आहेत. उत्तर भारतातील नागर शैली असेल, दक्षिण भारतातील द्रविड शैली असेल, महाराष्ट्रातील हेमाडपंथी शैली असेल, या सर्व शैलींचा अभ्यास आपण माझ्या या youtube चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रचलित असलेली हेमाडपंथी शैली, हेमाडपंथी शैली म्हणजे काय, अस्तित्वात कधी आली, कारण आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये असंख्य मंदिरं हे हेमाडपंथी शैलीत बांधल्या गेली आहेत. हेमाडपंथीच्या नावामागे काय इतिहास आहे, अस्तित्वात कधी आली आणि महाराष्ट्रामध्ये कोणकोणती मंदिरं हे हेमाडपंथी शैलीमध्ये बांधल्या गेली आहेत, याचा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच माझ्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.